नमस्कार मंडळी, Pallavi's creation मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत अशा कापण्या पाहणार आहोत. तर त्याही फक्त दोन साहित्यापासून. तर ह्या कापण्या तुम्ही सात ते आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी गुळ असा किसून घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी घ्यायचं आपल्याला. गुळ किसूनच घ्यायचा, त्यामुळे काय होतं पटकन विरघळला जातो. आणि आता आपल्याला छान असा गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशी उकळी काढायची नाही किंवा असा पाकही करायचा नाही, फक्त गरम पाण्यामध्ये गूळ छान असा विरघळून घ्यायचा. आणि आता गॅस बंद करून हे पाणी बाजूला ठेवून देऊयात गुळाचं थंड होण्यासाठी. आणि आता मोठ्या बाउलमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, न चाळता घ्यायचं आपल्याला. आणि चार ते पाच चमचे इथे तुम्ही रवाही यामध्ये ॲड करू शकता, त्यामुळे अजून आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत बनल्या जातात. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि चार ते पाच चमचे कडकडीत तुपाचं मोहन करून घ्यायचं. तर आता हे यामध्ये टाकून घेऊयात. इथे तुम्ही तेलाचं मोहन केलं तरी चालेल. आणि आता गरम आहे तर चमच्याच्या साहाय्यानं असं मिक्स करून घेऊयात सुरुवातीला. आणि आता नंतर हाताने छान असं सर्व पिठाला हे तूप असं चोळून घ्यायचं, यामुळेच आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत बनल्या जातात. तर हे पहा, असा मुटका बसला पाहिजे या पद्धतीने. आणि वरून एक चमचा बडीशेप मी खलबत्त्यामध्ये अशी जाडसर वाटून घेतलेली ती टाकून घेऊयात. तुमच्याजवळ पूड असेल तर ती टाकली तरी चालेल. आणि अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गुळाचं पाणी आपलं थंड झालेलं आहे ते टाकून घेऊयात. तर थोडंसं कोमट असलं तरी चालेल, फक्त जास्त असं गरम नसावं. आणि पाणी एकदम नाही टाकायचं पिठामध्ये, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला थोडंफार असं पीठ वरून अजून लागलं तरीही तुम्ही घेऊ शकता. तर हे पहा, जास्त असं घट्टसरी नाही किंवा जास्त असं पातळही नाही, तर असं मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता वरून थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि पंधरा मिनटं पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तर आता पीठ आपलं छान भिजलं की नाही ते पाहूयात. तर हे पहा, पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आणि आता किचन कट्टा छान असा स्वच्छ करून त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर आता ही कणिक आहे ती आपल्याला छान अशी चुरून घ्यायची आहे यावर. हे पहा, छान अशी एकजीव करून घ्यायची आहे आणि मोठ्या साईजमध्ये आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. आणि थोडंसं तूप किंवा तेल लावून छान असं पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर आपल्याला ही लाटून घ्यायची आहे पारी. हे पहा या पद्धतीने. आणि आता वरून थोडीशी खसखस टाकून घ्यायची आहे आणि बेलण्याच्या साहाय्यानं खसखस छान अशी सेट करून घ्यायची आहे आणि कटरच्या साहाय्यानं कापण्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. उलथण्याच्या साहाय्यानं केलं तरी चालेल. आणि आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात कापणे या पद्धतीने. हे पहा, तुम्हाला दावते. एका ताटामध्ये किंवा पेपरमध्येही तुम्ही काढू शकता. आणि याच पद्धतीने दुसरी पोळी तुम्हाला लाटून दावते. तर वरून थोडीशी खसखस टाकून घ्यायची आणि थोडीशी जाडसर अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने.
हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता आणि तुम्हाला जळून दावते. तर हे पहा, या पद्धतीने अशी जाडसर लाटायची आहे. तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल छान असं कडकडीत गरम झालेले आहे. तर त्यामध्ये थोडीशी कणिक टाकून घेऊयात आणि नंतर कापण्या टाकून घ्यायच्या. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे आणि कापण्या टाकून झाल्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवर आपल्याला कापण्या छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत आणि सतत असं मिक्स करत राहायचं आहे कापण्या आपल्याला या पद्धतीने. आणि तुम्ही कलर पाहू शकता कापण्यांचा, हे पहा या पद्धतीने. तर सर्व कापण्या याच पद्धतीने आपल्याला मिडियम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर आतून असं कच्च्या राहतात आणि वरून लाल होतात. तर सर्व कापण्या आपण याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही आवाजही पाहू शकता. तर या आषाढ महिन्यामध्ये या गुळाच्या कापण्या तुम्ही नक्की करून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.